नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कुक विथ पूजामध्ये. आज एकदम आपण सुक्क चिकन बनवलेलं आहे, एकदम झणझणीत गावरान स्टाईलमध्ये. तर आपण तर रसाभाजी कायमच बनवतो, त्यासोबत हे सुक्क चिकन नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. चला तर सुरू करूया. इथे मी हाडं हाडं न असलेलं, म्हणजे जे आपण हाडाचं चिकन जे असतं ना ते मी इथे घेतलेलं नाही, सगळं मऊ चिकन घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला सोपं जातं. आता हे चिकन स्वच्छ धुवून मॅरिनेट करायचे, त्यासाठी यामध्ये हळद, लाल तिखट, थोडंसं चिकन मसाला, किचन किंग मसाला, थोडंसं दही, चवीपुरतं मीठ हे घालून आपल्याला थोडं छान असं मिक्स करायचं आहे. आणि त्यासोबतच हातावरती कस्तुरी मेथी जी आहे आपली ती रगडून घालायची, याने कस्तुरी मेथीने त्याचा छान असा फ्लेवर येतो. तर आता या इथे मी चिकन मॅरिनेट अर्धा तासासाठी करून घेणार आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर एक तासासाठी करू शकता, खूपच छान. आता इथे मध्येच लाईट गेली होती तर मला मोबाईलचा फ्लॅश लावून शूट करावं लागलं. तर आता पाहू लाईट कधी येते. तर इथे मी काय केलं, आता कढई तापत ठेवली, अर्धा तासासाठी चिकन मॅरिनेट झालं होतं. आणि आता कढईमध्ये कांदा घातला, कांदा छान असा लालसर परतू द्यायचा आहे. कांदा छान असा ट्रान्सपरंट झाला आणि थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. आपण जेव्हा चिकन मॅरिनेट करत होतो तेव्हाच अद्रक लसूणची पेस्ट घातली होती. इथे पण मी थोडीशी घालून घेतली आहे, दाखवायचं चुकून राहून गेलं. मॅरिनेट करताना पण एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची बरं का, माझं सांगायचं लक्षात राहिलं नाही. आता कांदा परतल्यानंतर यात बारीक चॉप केलेला टोमॅटो घालायचा. जर चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. का टोमॅटो पण छान परतला होता. आता मी यामध्ये काहीच तिखट मीठ वगैरे घातलेलं नाही आहे कांद्यामध्ये, कारण आपण जेव्हा चिकन मॅरिनेट केलं तेव्हा सगळ्या वस्तू आपण त्यामध्ये घालून घेतल्या होत्या. मीठ पण मी जेवढं लागणार होतं तेवढं पूर्णपणे मीठ मी त्यात घातलं होतं. आता इथे छान असं हे चिकन कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये परतून घ्यायचं, चांगलं पाच मिनिट पाच ते दहा मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे तीस ते चाळीस टक्के इथे शिजून जातं ते. आणि नंतर मग आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. आता पाहू शकता तुम्ही किती छान असं तेल सुटलेलं आहे, त्याला तरी आलेली आहे. तरी मी जास्त काही तेल वापरलं नाही आहे, पण चिकन जे असतं जेव्हा आपण परततो ना त्याला त्याचं स्वतःचं तेल सुटतं. आता इथे मी छान परतून घेतलं आहे. आता इथे पाणी टाकलं, थोडंसं पाणी टाकून गरम पाणी टाकून घेतलं. तुम्हाला आता किती कितपत तुमचं चिकन जर हाडं असतील तर शिजायला वेळ लागेल, तर मी आता इथे एक एक ते दीड वाटी पाणी घातलं होतं. तर आता याला छान अशी उकळी आलेली आहे. झाकण ठेवून आपण याला अर्ध्या तासासाठी शिजवून घेणार आहोत. एकदम मेडी मी एकदम कमी फ्लेमवर शिजवती म्हणून मला अर्धा तास लागला. तुम्ही जर मीडियम किंवा फुल फ्लेमवर करू शिजवत असाल तर वे वेळेचं इकडे तिकडे होऊ शकतं. तर आपलं सुक्कं चिकन इथे मस्त असं तयार आहे. चिरलेली छान भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची.
तुम्हाला हवं तेवढं कोरडं करायचं किंवा थोडासा मसाला पण ठेवू शकता तुम्ही इथे. आता मी थोडंसं मसालेदार ठेवलेला आहे. याचा जो मसाला आहे तो खूप टेस्टी लागतो. तुम्ही अजून कोरडं करू शकता. आहा हा, काय छान असं चिकन, सुक्कं चिकन तयार आहे. चला तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायचं नाही सांगायचं मला, सॉरी सांगायचं नाही, तोंडातून येऊन गेलं माझ्या. कमेंटमध्ये सांगायचं. आज नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं. भेटूया नेक्स्ट रेसिपी.